नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथे बघू शकता मी ते घेतलेला आहे लोण्याचा गोळा. तर आता काय बनवायचं आहे, तर आता तुम्हाला सांगते मी काय बनवायचं आहे आपल्याला. तर अगदी घरगुती पद्धतीने आपण butter कसं करायचं ते आम्ही दाखवणार आहे. तर आपल्याला प्रत्येक गोष्टीला butter लागतं, मग आपण विकत घेण्यापेक्षा अगदी आपलं स्वच्छ आणि ताजं butter आपण घरच्या घरी तयार करूयात. तर आता मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण मिक्सरचं भांडं घेऊयात आधी. खाल्ल्यामुळं काय होतं, असं आपण जर एखाद्या भांड्यात घेतलं तर ते व्यवस्थित होणार नाही. तर आपण आता इथे आपण एक गोळा मी घेतलेला आहे आणि या गोळ्यातच आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आहे. तुम्ही अगदी कलर टाकला तरी चालेल, पिवळा कलर येण्यासाठी नाही का, पण कलर नाही टाकला तरी चालेल. अगदी किंचितसंच आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. आणि हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे पूर्णपणे, छान असं पूर्ण असं एकजीव झालं पाहिजे. तर आपण फिरवून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघू शकता किती छान असं टेक्स्चर झालेलं आहे, एकदम स्मूथ असं टेक्स्चर झालेलं बघू शकता असं किती छान आहे. आणि homemade आपलं घरच्या घरी butter तयार, आपल्याला काही लागले तर आपण नाही का homemade आपलं केलेलं कधीही चांगलंच असतं. तर इथे बघू शकता मी फ्रीजमधला जो ट्रे आहे तो तुटलेला होता, तो टाकून न देता मी तसाच ठेवला आहे, म्हणजे आपल्याला असाच उपयोगी पडतो. आता इथं बघू शकता तुम्ही, मी इथं ह्याच्यातच टाकणार आहे, ह्याच्या वड्या करणार आहे. आणि खूप वाया जायला नको म्हणून आपण थोडं थोडं आपण करून घेऊयात. खूप पण आपण वापर करत नाही बटरचा, ज्यावेळेस आपल्याला लागेल त्यावेळेस आपण असं थोडंसं साई साठवून त्याचं लोणी काढून करून घ्यायचं आपण. टेक्स्चर इतकं छान स्मूथ मिक्सरमध्ये फिरवल्यामुळं काय होतंय, व्यवस्थित असं छान झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण सगळं ट्रेमध्ये भरून घेऊयात. अशा पद्धतीने आपण आता टॅप करून घेऊयात आणि 2-4 तासासाठी आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात, म्हणजे छानशा अशा वड्या पडतील आपल्या. बघू शकता की ते छानसा असा ट्रेचा वापर झालेला आहे. तर आता मी 4 तासांसाठी फ्रीजरमध्ये ठेवून देते. इथे 4-5 तासानंतर मी ट्रे बाहेर काढलेला आहे. आता बघू शकता आपण 5 तासानंतर 4-5 किंवा रात्रभर जरी ठेवलं तरी चालेल.
फक्त आपल्याला कडा त्याच्या साईडने ओके सगळ्या सैलसर करून घ्यायच्यात आणि खालून प्रेस करायचे, जेणेकरून परफेक्ट व्यवस्थित निघेल. व्यवस्थित त्याच्या वड्या पडतील. अगदी आपण ट्रेचा वापर केलेला आहे. इथे कटिंग वगैरे काही करायचं नाही आपल्याला. माझ्याकडे ट्रे होता म्हणून मी ट्रेचा वापर केला आहे. तयार आहे आपलं घरगुती पद्धतीने बनवलेलं ताजं ताजं असं छानसं butter. तर कधीही तुम्हाला कुठलीही रेसिपी बनवायची असेल तर butter हे लागतंच. तर आपलं हे असं अशा पद्धतीने तुम्ही butter तयार करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Chandrakala Annapurna Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा, सगळे माझे व्हिडिओज बघा आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघता त्याच्यामुळे मी मनापासून तुमचे धन्यवाद म्हणते. तर पुन्हा भेटूया आपण असंच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.